इयत्ता दहावी नमस्ते. आज आपल्याला property of angle bisector theorem पाहायचा आहे मुलांनो. हा परीक्षेसाठी फार महत्वाचा आहे, परीक्षेसाठी विचारले जात विचारला जातो. शिवाय याच्यावर आपल्याला दोन दोन मार्काची गणित सोडवायला सोपी जातात. थिअरम कसा मांडावा हे कळतं. शिवाय हा थिअरम प्रूव्ह करण्यासाठी दिले तर तीन ते चार मार्क्स ठेवल्यासारखे असतात. चला तर मग property of an angle property of an angle bisector theorem. Property of an of an angle bisector of triangle करूया. सॉरी, इथे लिहिले property property of an angle bisector triangle. चला तर मग हा अतिशय महत्वाचा कसा सोडवायचा ते पाहूया. पहिल्यांदा याची आकृती काढून घेतली पाहिजे आणि आपल्याला हा थेरम कसा विचारला जातो हे वाचून दाखवते बघा. थेरम दिला जातो, the bisector of an angle of triangle. एखाद्या त्रिकोणाचा कोन दुभाजक divide the side opposite to the angle in the ratio of the remaining side. तर एक त्याच्या अपोजिट साइडला तो छेदून जात असेल तर काय करतो, त्याच्या पुढच्या बाजूचं प्रमाणात विभाजन करतो. तर बघूया आपण अँगल बायसेक्टर ऑफ थेरम. आधी काय काढली पाहिजे, अँगल काढला पाहिजे, बायसेक्टर काढला पाहिजे, त्याचं कन्स्ट्रक्शन केलं पाहिजे. त्यानंतर काय लिहिलं लिहिलं पाहिजे, आपल्याला काय आकृतीमध्ये काढलेलं आहे ते गिवन मध्ये लिहावं लागतं. त्यानंतर काय सिद्ध करायचं आहे ते प्रूफ द्यावं लागतं आणि ते का लिहिलं याचं प्रूफ द्यावं लागतं. तर चला तर मग अँगल बायसेक्टर थेरम. एक अँगल काढून घेऊ.
हा कन्स्ट्रक्शन मध्ये पुढं वाढवावा लागतो, हा पण पुढं वाढवावा लागतो. इथं आधीच वाढवून घेऊन कन्स्ट्रक्शन तयार करून घेते. हा याला पॅरलल इथं काढावा लागतो. चला मग बघा नावं काय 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 काढलं आपण. हा ट्रायंगल काढला, ट्रायंगलचा हा काय काढला, बायसेक्टर काढला आणि हा एक्सटेंड केलेला आहे. हे दोन्ही एक्सटेंड केलेले आहेत. बघूया ए सी बी, इथं नाव ए सी बी आणि इथं नाव डी दिलेलं आहे. तुमच्या पुस्तकामध्ये आहे बाळांनो, हे थेरम पुस्तकामध्ये आहे. हे पुढे वाढवून इथं नाव ई दिले. चला तर मग काय काढलं ते आपण गिवन मध्ये लिहावं लागणार. काय काढला? In triangle A C B हे कन्स्ट्रक्शन केलेलं आहे आपण, आता काय लिहायचं नाही. In triangle A C B, A C B मध्ये काय काढला? हा सी काय काढला? सी मधून बायसेक्टर काढला, तो लाईन ए बी ला इंटरसेक्ट करतो कुठं? ई मध्ये. एवढंच लिहायचंय गिवन मध्ये. In triangle A C B, C is bisector of angle C, intersect segment A B point E. चला तर मग गिवन लिहूया. In triangle A B C given, in triangle A B C, in triangle A B C bisector of C, कारण बायसेक्टर आहे ना, सी मधून काढलेला आहे. बायसेक्टर ऑफ काय काढलेला आहे? Bisector of C intersect, intersect कुणाला छेदतो? Intersect segment A B at point किंवा इन the point असं करूया. In point, in the point कुठं? ई.
In triangle A B C, in triangle A B C of angle C, in triangle A B C, C मधून काढलेला बायसेक्टर इंटरसेक्ट छेदतो कुठं, तर रेषा ए बी ला ई बिंदू मध्ये छेदतो असं होतं. हे गिवन झालं. आता कन्स्ट्रक्शन आपण काय काय केली आहे बाळांनो, आता प्रूव्ह काय करून दाखवायचंय, हे प्रूव्ह लिहायचं त्यांना आणि त्यानंतर काय करायचंय, कन्स्ट्रक्शन लिहायचंय. प्रूव्ह काय करायचंय तर A E upon E B, A E upon E B is equal to A C upon C B, A C upon C B. हे प्रूव्ह करून दाखवायचे आपल्याला हे. तर आता त्यासाठी कन्स्ट्रक्शन लिहावी लागणार. कन्स्ट्रक्शन कन्स्ट्रक्शन काय केलेलं आहे आपण कन्स्ट्रक्शन मध्ये, ड्रॉ अ लाईन. ही ही लाईन काढलेली आहे ना, हा त्रिकोण वगळता केलेली कन्स्ट्रक्शन आहे. मग काय, ड्रॉ अ लाईन, लाईन काढली ना, draw a line parallel to the ray C E, याला पॅरलल काढलेली आहे ही. Draw a line parallel to the C E passing through the point B. कुठून जाते, बी बिंदू मधून जाते, बरोबर का? एक्सटेंड एसी, एसी वाढवला, एक्सटेंड एसी कुठपर्यंत वाढवला, सो ऍज असा वाढवला, extend A C so as intersect, intersect at point D, तो डी मध्ये छेदेल. हा बी इकडून वाढवलेला आणि एसी इकडून वाढवलेला डी बिंदू मध्ये छेदेल, असा हा सेगमेंट काय काढलेला आहे हा बीडी. हे कन्स्ट्रक्शन लिहावं लागणार बाळांनो. कन्स्ट्रक्शन कसं करायचं, draw a line, draw a line कोणती काढली, कुणाला पॅरलल काढली ते सांगणं गरजेचं आहे. Draw a line parallel, parallel line C E, कुणाला काढली, draw a line parallel to C E, कशामधून काढली, passing through the point B, passing through through the point B, passing through the point B.
पुन्हा काय केलेलं आहे? Passing to passing the point B, B मधून काढलेली आहे passing point point B. Extend A C, A C काय केलेलं आहे? वाढवलेला आहे. एक्सटेंड एसी, एसी वाढवलेला आहे. कसा वाढवला? So as intersect it, intersect it at point कुणामध्ये? डी. समजलं ना? किती सोपा आहे बाळांनो, किती सोपा आहे. काय सांगितलं? फक्त बी बिंदू मधून सीई ला समांतर रेषा अशी काढली की बाजू एसी वाढवल्यानंतर डी बिंदू मध्ये छेदते. किती सोपं आहे. आता याच्यावरून आपल्याला काय तयार करायचंय? प्रूफ तयार करायचंय आणि त्यासाठी आपल्याला स्पेस पाहिजे आहे. तुम्हाला कन्स्ट्रक्शन, प्रूफ आणि प्रूफ. आता बघा, प्रूफ सोडवताना सुरुवातीला काय करूया, इथं नाव ए होत, बघूया, समजावून सांगते, नंतर लिहून देते बाळांनो. सीई पॅरलल ही बीडी आहे, सीई पॅरलल बीडी आहे आणि तिला छेदणारी एडी आहे. Ray C E parallel ray B D inter transversal A D, therefore become a corresponding angle A C E and angle C D B. हे काय तयार होतात बघा, करस्पॉन्डिंग अँगल तयार होतात. कोणते? हे ए सी ई आणि सी डी बी हे करस्पॉन्डिंग अँगल तयार होतात बाळांनो, कारण C E parallel B D transversal त्याची एडी आहे, म्हणून हे करस्पॉन्डिंग अँगल्स तयार झाले. आता दुसरं पहा, सीई पॅरलल बीडी घ्यायची आहे, सीई पॅरलल बीडी घ्यायची आहे, त्याची ट्रान्सव्हर्सल आपल्याला बीसी घ्यायची आहे. मग त्याची ट्रान्सव्हर्सल बीसी घेतलं तर अल्टरनेट अँगल व्युत्क्रम कोन तयार होतील, म्हणजे हे दोन कोन व्युत्क्रम कोन तयार होतील, कॉन्ग्रंट होतील. कोणता? ई सी बी आणि सी बी डी हे कसले कोन? व्युत्क्रम कोन तयार होतील. ऑलरेडी आपल्याला हे दोन कोन दिलेलेच आहेत. मग हे पहा, कुठले कोन कॉन्ग्रंट होतील? एक दोन तीन चा विचार करता बघा आपण काय काय केलं. हा पहिला करस्पॉन्डिंग अँगल, त्यानंतर हा अल्टरनेट अँगल, हे गिवन या तिन्ही वरून बघा हा याला असेल, हा याला असेल, तर हे दोन्ही कॉन्ग्रंट होतील. होतील का कॉन्ग्रंट? कारण हे दोन कॉन्ग्रंट आहेत, हे दोन कॉन्ग्रंट आहेत, हे दोन याला कॉन्ग्रंट आहेत, म्हटल्यानंतर हे दोन्ही कॉन्ग्रंट होतील. मग इक्वल होतील. हे इक्वल झाल्यानंतर याच्या समोरच्या साईड सी डी आणि सी बी या सुद्धा इक्वल लेंथ होतील. मग ह्या दोन्ही इक्वल लेंथ झाल्या तर आपण ट्रायंगल ए डी बी चा विचार करू. ए डी बी चा विचार केला स्वतंत्र तर बघा असा हा ए डी बी चा विचार केला, याला ही ट्रान्सव्हर्सल आहे, इथं नाव डी आहे, इथं बी आहे, इथं ए आहे, इथं ई आहे आणि इथं सी आहे. बेसिक प्रॉपर्टी थिअरम नुसार आपल्याला हे याला पॅरलल आहे, साइड पॅरलल आहे म्हटल्यानंतर कसं मांडू शकतो? ए ई अपॉन ए बी आणि A C upon C D याप्रमाणे ह्या त्रिकोण ए डी बी मध्ये मांडून घ्यायचं आणि ह्या सी डी ऐवजी आपण बी सी वापरू शकतो. चला तर मग प्रूफ तुम्हाला कळालेलं आहे, फक्त आपण काय करायचंय ते आता पटपट मांडून घ्यायचं आहे. प्रूफ प्रूफ काय करायला सांगितले तुम्हाला? Line C E, line C E parallel line B D, transversal transversal A D. मग कसं मांडता येईल? अँगल ए सी ई, कारण हिरव्याने केलेला angle A C E is equal to angle C D B, कारण करस्पॉन्डिंग करस्पॉन्डिंग अँगल आकडा किती दिव्याला एक करस्पॉन्डिंग अँगल. आता दुसरा नाऊ ट्रान्सव्हर्सल बी सी Transversal B C घेतलं तर अल्टरनेट अँगल तयार होतील. Angle E C B, angle E C B बरोबर अँगल सी बी डी. कसले अँगल तयार झाले? दुसरा आकडा देऊ, अल्टरनेट. अल्टरनेट अँगल तयार झाले बाळांनो, अल्टरनेट अँगल तयार झाले. आणि हा तिसरा निळ्या शाईने आपल्याला गिवन दिलेला आहे. Angle A C E is equal to angle E C B. हा तिसरा आकडा गिवन. मग हे मी पहिल्यांदा सांगितलं, जर का हा याच्याशी असेल, हा याच्याशी असेल तर हे दोन कोन एकमेकाशी एकरूप असतील. मग from one two and three angle C D B बरोबर angle C B D. From one two and three, one two and three वरून आपण असं लिहू शकतो. Therefore B C is equal to C D. B C बरोबर सी डी तयार होणार, कारण opposite side of congruent angle, opposite side of congruent angle. हे अँगल कॉन्ग्रंट आहेत म्हणून याच्या समोरची ही साइड आणि याच्या समोरची ही साइड काय असणार आहेत? बरोबर असणार आहेत. याला देऊ चौथा आकडा. मग आता इथून बघा पुढे काय करायचं, इन ट्रायंगल ए डी बी चा विचार करायचा. In triangle A B D, in triangle A B D, in triangle A B D segment C E, segment C E parallel segment B D. काय केली आपण ही कन्स्ट्रक्शन?
आधार फार महत्वाचा असतो, त्याला बेस देणं गरजेचं असतं. हे असं का लिहिलं हे देणं गरजेचं असतं, तरच फुल्ल मार्क्स भेटतात. आणि आपल्याला माहित असतं म्हणून तर लिहिलं जातं. मग काय ते काय पाठ करायची गोष्ट नाहीये. In triangle A B D C parallel B D, बरोबर का? C parallel B D construction तयार करून घेतलेली आहे. म्हणून आता बीपीटी थेरम नुसार कशी मांडणी येईल? ए छेद E B, A E upon E B is equal to A C, याला पाच आकडा देऊ, नको नको याला चार, एक दोन तीन, इथं चार झालं बरोबर. A E upon E B divided by sorry A E upon A B divided by A C upon C D येणार, ए सी अपॉन सी डी, कारण construction B P T theorem, B P T B P T किंवा बेसिक प्रॉपोर्शनॅलिटी थिअरम असं लिहिलं तरी चालतंय, शॉर्ट फॉर्म मध्ये बीपीटी थिअरम असं म्हटलं तरी चालेल. मग याला दिव्या पाचवा आकडा. बघा आता आपल्याला प्रूव्ह करायला काय सांगितलं होतं? ए ई अपॉन ई बी आणि ए सी अपॉन बी सी. परंतु इथं काय आलं? बी सी च्या ऐवजी सी डी, सी डी आणि बी सी ह्या इक्वल लेंथ आहेत. या सी डी ऐवजी आपण इथं बी सी वापरू शकतो. म्हणून फोर आणि फाईव्ह वरून काय लिहू शकतो आपण? A E upon E B is equal to A C upon B C from four and five. सोपं आहे ना? चार मार्क्स मिळून गेले. Thank you विद्यार्थ्यांनो. मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक तारखेपासून ऑनलाईन क्लास जॉईन करा. Thank you so much वेळ दिल्याबद्दल सो मच.